आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेच्या प्रचाराचा महाधुरळा उडालेला आहे. आता प्रत्येक उमेदवार, नेते, कार्यकर्ते, समर्थक हे सगळेच प्रचाराच्या अंतिम टप्प्यात आहेत. पुढच्या 4 दिवसात हा महाधुरळा आणखी उडणार. आज आपण याच महापालिकेच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर महापालिकेत तब्बल 20 वर्षे ज्यांनी नगरसेवक म्हणून काम केलं, ज्यांचं प्रशासनावर अंकुश आहे, जे अभ्यासू नगरसेवक म्हणून ज्यांचं नाव आहे, नुसतं सूत्रधार नव्हे तर धुरंधर म्हणून ज्यांची कोल्हापूरच्या राजकारणात, पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात ओळख आहे, त्या प्राध्यापक जयंत पाटील सर यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत कोल्हापूर महापालिकेच्या या एकूण निवडणुकीसंदर्भात. सर नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. सर, निवडणूक आता 4 दिवसावर आलेली आहे. गेल्या 8-10 दिवसापासून प्रचाराचा धुरळा सुरू आहे. पुढचे 4 दिवस महायुतीचं नेमकं काय प्रचाराचं सूत्र राहील?
महायुतीच्या प्रचाराचं सूत्र बघितलं तर आता जे लोक ज्यांनी लोकांच्या पुढं जाऊन आपलं मनोगत व्यक्त करायला पाहिजे ते नामदार हसनसाहेब मुश्रीफ असतील, धनंजय महाडिक असतील, अमल महाडिक असतील, राजेश क्षीरसागर असतील, पालकमंत्री आबिटकर साहेब असतील आणि अन्य आमचे सगळे या महायुतीचे नेते मंडळी संध्याकाळी 6 ते 10 वाजेपर्यंतच्या कॉर्नर सभा आणि जाहीर सभातून आपली भूमिका लोकांना मांडून पटवण्याचा प्रयत्न करत आहे. दिवसा उमेदवार प्रचार करतायत आणि त्याचबरोबर निवडणुकीच्या शेवटच्या 4 दिवसामध्ये ज्या डागडुजी करायचं आहे त्या डागडुजीची यंत्रणा ही कार्यान्वित झालेली आहे.
बरोबर. सर, कोल्हापूरचं वैशिष्ट्य असं आहे की महायुती महाराष्ट्रात फारशा ठिकाणी कुठेही तिन्ही पक्ष एकत्र आले नाहीत, पण कोल्हापुरात महायुती झाली, तीन पक्ष एकत्र आले आणि एक दिलानं प्रत्येक ठिकाणी मतदारांच्या समोर जात आहेत. हे जर नेमकं गमक काय, यशाचं ह्या गमक काय?
ती गमक याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रकांत दादांनी या कोल्हापुरामध्ये युती झाली पाहिजे असे आदेश दिलेले होते. माझे चंद्रकांत दादांशी व्यक्तिगत संबंध आहेत, धनंजय महाडिकांचे व्यक्तिगत संबंध आहेत, राजेश क्षीरसागर साहेबांचे संबंधित आहेत आणि हसनसाहेब मुश्रीफ आणि मी हे व्यक्तिगत मित्र आहोत. राजकारणात इकडं तिकडं असलो तर त्यांची माझी व्यक्तिगत मैत्री आहे.
अमोल महाडिकांचे माझे संबंध चांगले आहेत आणि हे सगळ्यांशी संबंध चांगले असल्यामुळं एक मी ब्रिज म्हणून या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये हे केला
हो, म्हणजे सर असं म्हणता येईल या महायुतीचे शिल्पकार म्हणून प्राध्यापक जयंत पाटील यांचं नाव घेता येईल?
असं म्हणता येणार नाही, कारण ज्या लोकांनी अंतिमतः युती केली ते नामदार चंद्रकांत पाटील, धनंजय महाडिक, हसनसाहेब मुश्रीफ, प्रकाश आबिटकर, राजेश क्षीरसागर यांनाच या महायुतीचं शिल्पकार म्हणावं लागेल.
तरीही काय एका दोरीत ओवण्यासाठी कोणतरी एक सक्षम सगळ्यांशी संबंध असणारा माणूस लागतो, नेता लागतो, धुरंधर लागतो, राजकीय चाणाक्ष असलेला मुत्सुद्दीगिरी कार्यकर्ता लागतो. ती भूमिका तुम्ही यामध्ये
मी निभावली. मला फार झालं तर तुम्ही फुलं ओवणारा माळी म्हणा, काय त्याच्यामध्ये काय <laughs> हा मी ओवली सगळ्यांना एकत्र.
<laughs> बरोबर. हे होत असताना म्हणजे एकूण महायुतीकडं इच्छुकांची संख्या प्रचंड झाली, कारण गेल्या काही महिन्यात इनकमिंग शिवसेना असू दे, भाजप असू दे किंवा राष्ट्रवादी पण मध्ये पण काही प्रमाणात इनकमिंग झालं. त्यामुळं एक प्रचंड मोठं आव्हान होतं की बंडखोरी टाळण्याचं, ते तुम्ही कसं यशस्वी झाला?
बघा, मुळात एक तुम्हाला माहिती असून दे की मुळात 4चा प्रभाग ही संकल्पना पहिल्यांदा राबवली गेली. पूर्वी कसं असायचं, एक प्रभाग असायचा आणि एका प्रभागामध्ये आरक्षण पडलं, उदाहरणार्थ मी सांगेन तुम्हाला, OBC महिला आरक्षण पडलं की बाकी सगळे तिथले कट व्हायचे, त्याच्यामुळे तिथं शर्यत नसायची.
हो, बरोबर.
आता 4चा असल्यामुळं सगळे आरक्षण त्याच्यात अंतर्भूत आहेत आणि त्याच्यामुळं इच्छुकांची संख्या वाढली. त्याचबरोबर 10 वर्षांना नवीन ही निवडणूक झाली आणि 10 वर्षांना निवडणूक होत असताना एक पिढी नवीन आली की जो मुलगा पूर्वीची 2015ची निवडणूक झाली त्यावेळेला 10वीला होता, तो आज मंडळाचा अध्यक्ष झालेला आहे आणि तो आता निवडणुकीच्या टप्प्यात यायला लागला.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यामुळे जुने लोक तसेच राहिले आणि नवीन लोक आले, त्याच्यामुळं हा मोठ्या प्रमाणामध्ये माणसं तयार झाली. भारतीय जनता पक्षाकडे 400 लोकांनी उमेदवारी मागितली, शिवसेनेकडे 350 लोकांनी उमेदवारी मागितली, राष्ट्रवादीकडे 60-70 लोकांनी उमेदवारी मागितली आणि अशा पद्धतीनं साधारणपणे 800-850 लोकांनी, काँग्रेसकडे 200 लोकांनी मागितली, म्हणजे 901 लोकांनी निरनिराळ्या राजकीय पक्षाकडे उमेदवारी मागितली.
300 काहीतरी, हां, पक्ष,
हा एक उच्चांक आहे.
बरोबर. तरीही एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे तुमचे 300 भाजपचे, शिवसेनेचे 300, 600 आणि राष्ट्रवादीचे 100, 700 लोकांच्या मधून तुम्हाला 81 लोक उमेदवार निवडावे लागले. हे मोठं आव्हान होतं.
आव्हान होतं.
हा,
आता त्याच्यामध्ये ह्यात हसन मुश्रीफ साहेब हे निवडणुकीचे जाणकार आहेत आणि त्यांनी एक मान्य केलं की जो निवडून येऊ शकेल त्यालाच आपण उमेदवारी द्यायची आणि मग त्या त्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा ताकदवान माणूस असेल तर तिथं शिवसेनेनं आग्रह करायचा नाही, शिवसेनेचा ताकदवान माणूस असेल तर तिथं भाजपनं किंवा राष्ट्रवादीनं आग्रह करायचा नाही, राष्ट्रवादीचा माणूस ताकदवान असेल तर इतरांनी करायचं नाही.
बरोबर,
हे साधं समान सूत्र त्याच्यामध्ये ठेवलं.
अगदी बरोबर. हा
त्याच्यामध्ये काही दोन एजन्सींना आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं, त्याचे रिपोर्ट आम्ही ठेवले आणि याच्यातून हे उमेदवार निवडले गेले.
आपण किती म्हणलं तरी काही प्रमाणात बंडखोरी झाली, म्हणजे काही प्रमाणात त्याचा काय फटका महायुतीला बसेल?
झाले. आता काही प्रमाणामध्ये आमच्यातलीच माणसं आमच्या विरोधामध्ये गेल्याचा परिणाम होईल ही वस्तुस्थिती आहे, पण विरुद्ध बाजूला सुद्धा तशी परिस्थिती नाही.
हा, बरोबर.
म्हणजे विरुद्ध बाजूला सुद्धा नाराजीचं प्रमाण आहे, कारण ज्याला तिकीट मिळालं नाही, ज्यानं प्रचार केला तो नाराज होणारच, तो आपली वाट धरणारच. काही लोकांनी जनसुराज्याची वाट
हो,
धरली. काही लोक नाराज आमच्या संपर्कात आहेत, म्हणजे जसं आमच्यामधले नाराज आहेत तसे त्यांच्यामधले नाराज आहेत, दोन्हीकडे ते व्हायला लागलेलं आहे. आणि आता ते सेटराईट झाले बऱ्यापैकी. भारतीय जनता पक्षामधली बंडखोरीची जी काही होती ती बऱ्यापैकी सेटराईट झालेली आहे.
बरोबर बरोबर.
जे काही 4-2 होते ते जनसुराज्यमध्ये गेले, पण बाकीच्यांनी सेटराईट करण्याचा प्रयत्न नेते मंडळींनी केला आणि त्याला 90-95% यश आलेलं आहे.